नाशिक निफाड सेतू कार्यालयातील अनेक गैरव्यवहार MG न्यूजने ठेकेदारांचा सेतू अधिकाऱ्यांचा हेतू या मालिकेतून उघडकीस आणल्यानंतर अनेकांनी MG न्यूजशी संपर्क साधून या सेतू कार्यालयाबाबत अनेक तक्रारींचे पुरावे दिले आहेत. विशेष म्हणजे या सेतू कार्यालयात अतिरिक्त शुल्क आकारण्यात आल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आल्यानंतरही त्याची कोणतीही दखल घेण्यात आली नाही. म्हणजेच सेतू जिल्हा समन्वयक आणि सेतू संचालक, तहसीलदार, प्रांत यांची मिलीजुली असल्याचा आरोप तक्रारकर्ते योगेश पाटील यांनी केला आहे. सेतू कार्यालयाचा जिल्हाधिकारी कार्यालयाशी असलेला करारनामा संपल्यानंतर तो 7 दिवसात नूतनीकरण करणे बंधनकारक असताना 1 वर्षापासून करारनामा नाही. त्यामुळे हे सेतू संचालक अधिकारी, प्रांत आणि तहसीलदार यांचे जावई आहेत काय, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक करत आहेत.
तहसील कार्यालयातील निफाड आवारातील जे सेतू आहे त्या संदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या. त्या तक्रारी पुढीलप्रमाणे होत्या आणि त्याच्या अनुषंगाने निफाड तहसीलदार यांनी एक अहवाल सादर केला होता. त्या अहवालाची पार्श्वभूमी अशी होती की श्री वीरेंद्र सदानंद कदम राहणार ओझर यांच्या अतिरिक्त शुल्क आकारणीबाबत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी केली असता असे निदर्शनास आले की सेतू संचालक निफाड यांनी 9/8/2024 रोजी तसेच दिनांक 23/10/2024 रोजी सादर केलेला अहवाल जबाब यामध्ये विसंगती आढळून आलेल्या आहेत. दिनांक 9/8/2024 रोजीच्या अहवालातून ₹110.80 असे शुल्क उत्पन्न दाखला, उत्पन्न दाखला फॉर्म, स्वयंघोषणापत्र व डोमेसाईल प्रमाणपत्राचा फॉर्म व डोमेसाईल फी असे एकूण 110 रुपये 80 पैसे सेतूची फी झालेली होती असे नमूद केलेले आहे व दिनांक 23/10/2000 रोजीच्या जबाबामध्ये हीच फी 111 रुपये 20 पैसे असे झाल्याचे नमूद केले होते. परंतु डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर यांच्याशी श्री माननीय तहसीलदार यांनी चर्चा केली. श्री राहुल देवरे यांच्याशी चर्चा झाल्यानुसार उत्पन्न दाखला या दाखल्याच्या प्रकाराची एकूण 33 रुपये 60 पैसे इतकीच फी आकारली जात आहे व या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची फी आकारली जाऊ शकत नाही असे डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर राहुल देवरे यांनी नमूद केले असे तहसीलदार यांच्या अहवालात स्पष्ट दिसून येत आहे. तसेच सेतू संचालक व निफाड माननीय जिल्हाधिकारी नाशिक कार्यालय नाशिक यांच्यामधील जो करारनामा होणे आवश्यक होते, सेतू 7 दिवसाच्या आत करारनामा होणे आवश्यक होते, परंतु अद्यापही एक वर्ष उलटून त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा करारनामा झाला नाही. त्याबाबतची करारनाम्याची प्रत तहसीलमधील सेतू संचालक यांनी सादर केली नाही. तसेच सेतू कार्यालय निफाड येथील यांच्या विरुद्ध स्थानिक पातळीवर अरेरावी असेल, तसेच मौखिक भाषा अरेरावीची वापरल्याची लेखी व मौखिक अशा तक्रारी प्राप्त झाल्याचा अहवाल निफाड तहसीलदार यांनी दिलेला आहे. तसेच सेतू संचालक श्री दिलीप धात्रक हे सेतू कामकाजासाठी सेतू कार्यालयामध्ये दैनंदिन कामकाजासाठी उपस्थित राहत नसल्याचं देखील तहसीलदार यांच्या अहवालात स्पष्ट नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सेतू कार्यालयासाठी सेतू कार्यालयात चालू असलेला ID हा सदर ID हा सेतू कार्यालयाचा नसल्याचा जबाब देखील अहवालामध्ये माननीय तहसीलदार यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. अशा विविध प्रकारच्या तक्रारी च्या अनुषंगाने सदर सेतू कार्यालय निफाड येथे अनियमितता आढळून आल्याचे सदर सेतू केंद्र बंद करण्याबाबत प्रस्तावित तहसीलदार यांनी माननीय उपविभागीय अधिकारी यांना करण्यात आलेले आहे.